इन वादियों में टकरा चुके हैं हमसे मुसाफिर यूं तो कई, दिल ना लगाया हमने किसी से, किससे सुने हैं यूं तो कई, ऐसे तुम मिले हो, ऐसे तुम मिले हो, जैसे मिल रही हो इत्र से हवा। काफिराना सा है इश्क है या क्या है।
मीराताई, असं करणं शक्यच नाही. आणि तुम्ही असं कसा विचार करू शकता?
टाइम लॅप्स चाललाय.
ओ
हे काही काही बोलू नका.
आत येशील, आत ये ना आत.
अगं बाई, हे सगळं बोलण्याआधी एकदा विचार करायला हवा होता.
परफेक्शन आहे तुझं.
हा, ही पण संपली ऍक्च्युली, काल संपली, पण काल आम्ही टाकली छोटी. आमचं ठरलं होतं की
ओके. आज शूट होतोय माझा शेवटचा सीन मुक्ताताईसोबत. सुरुवात झाली उमेशदादासोबत आणि शेवट होतोय मुक्ताताईसोबत. <laughs>
ये जरा मिरर चेतन, जरा मिरर पे.
चालू ही नाही.
Ready. Roll. Rolling and action.
मीराताई, मला फक्त संधी हवी आहे. एकदा का माझा बिझनेस सुरू झाला ना की मग बस. I can't wait to run my own business.
तसं असेल तर मी करू का रे तुला मदत? नाही, मला माहिती आहे तुला घरच्यांची मदत नको आहे. नको आहे असं.
हां, मला वाटलं तू काहीतरी बोलतेस म्हणून मी थांबलो. हां, ओके.
नाही, तुला नको आहे.
हां, नाही नको असं.
नाही, नको आहे असं नाही, असं उचलतोस ना.
हां हां
सॉरी, तुला असं वाटलं मी अर्धवट ठेवलं आहे का ते म्हणजे.
नाही, मला वाटलं तू पुढे काहीतरी बोलशील असं वगैरे होतं. मी विसरलोच ते, एवढं छोटंसंच आहे ते. हां, रेडी.
Roll.
अरे वा, छान.
तू हा तू येतेस का उद्या माझ्यासोबत?
हा. अ, तू येतेस मीराताई, मी दाखवेन तुला ते सगळं.
अरे नाही नाही, तू जा ना, खरंच जा, काही हरकत नाही. हे बघ, मला हातपाय तर हलवलंच पाहिजे. तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं की नाही, मनापासून प्रयत्न कर. पण ना, पण मी फक्त काय सुचवते बघा, म्हणजे आत्ता तुला स्वतःच्या नावावर लोन मिळणार नाही की नाही, त्यामुळे लोन मी माझ्या नावावर काढते आणि तुला पैसे देते. तू बिझनेस सुरू कर आणि मग दर महिन्याला तुला पैसे मिळतील तसे तू मला दे ना, विथ इंटरेस्ट दे. यात कुठेही माझं नाव येणार नाही.
गावाला मीरा मनूचा असं मला म्हणायचं.
नाही नाही, तसं नाही होणार. काय ना, इथून प- इथून म्हणून इथून सुलक्षणा निघाली आहे
हा?
इथून मीरा निघाली, म्हणून निघाली.
नाही, नाही.
तिला फोटो काढायचा.
मग हा सीन.
डायरेक्ट रात्री एक वाजता जाणार.
हा, जाऊ दे ना ते. त्याच्यानंतर म्हणून हा सीन हे केलाय.
हा.
ओके. त्याच्यानंतर हा सीन पाहिजे.
आम्ही सगळे मिळून मुक्ताताईच्या अकाउंटवरून एक रील पोस्ट होणार आहे या सगळ्या कुर्ता गँग सोबत. सो तिची रिहर्सल सुरू आहे आता.
आणि मग असं करते तेव्हा सगळे कोणाला ज्यांना डोकं
और प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
असं करू का? हा लाईट कमी होतो.
सुपर.
हॉस्पिटलमध्येच चालले ना आता, तिकडे लावेन ना औषध लावेन.
नाव काय त्याचं?
औषधाला काय खूप पेन किलर आहेत, लावेन कुठलेही लावेन.
औषधाचं नाही का, तुझ्या त्या बॉयफ्रेंडचं?
देवा.
देवा.
आकाश.
आकाश देवा.
देवा नाही, देव. आकाश देव.
आकाश देव. काय करतो हा तुझा आकाश देव?
वर असतो. आहे काय? हो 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 आहे आहे आहे. ऐका ना मधुरा, मी थोडीशी घाईत आणि हात पण खूप दुखतोय मला, थोडं लवकर निघायला लागेल. आपण सगळे नंतर डिटेल्स. Okay bye. हा.
मुक्ताताईचं झालं?
नाही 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 नाही.
नाही नाही, अजून नाही.
दारात आहे अजून. आहे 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 आहे.
मुक्ताताईचा लास्ट क्लोज आणि लास्ट टचअप.
एकाच असतो पूर्व. आज सिरियलचा शेवट असल्यामुळे आपण असं
केला इशारा, जाता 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 पण दाखवून दिलं.
एकमेकांना आपण असं सांगूया की क्लोज लावलाय एका माणसाचा, तो साधारण एकाच असतो, दोघं असतील तर टू शॉट म्हणतात.
चला लवकर लवकर
त्यामुळे अ, माझा जेव्हा क्लोज लागला तेव्हा पूर्वानी असं विचारलं समिधाला की तुझा नाही आहे.
आणि शोल्डर असेल तर ओव्हर होईल.
म्हणजे एका माणसाच्या क्लोजला दुसऱ्या माणसाला असं विचारत नाही, ते पूर्वाने केलं. I love you Purva.
चट्टा चट्टा.
आठ महिन्यांच्या परिश्रमानंतर आपण काय शिकलो?
एका कॅमेऱ्यात दोघांचे क्लोज घ्यायला.
हा, टेक्निक. भैया, दुसरा कॅमेरा कोणाचा आहे?
माझा.
स्वॅग, स्वॅग, माझा स्वॅग. हा देखा भी नहीं पूरी तरह.
मला तर नंतर म्युझिक पण ऐकायला आले, टा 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 टा.
माझा दादा हाय स्पीड आहे, खुद का हाय स्पीड आहे.
हे घ्या.
जरा पर्स द्या, पर्स द्या पाहिजे.
थ्री. कळलं काय करायचंय? ऐका ना, थांबा मी सांगते.
मुक्ताताई, सगळे दिसत आहेत.
तेव्हा तुम्ही बघा. पण मुक्ता ताई, तुला फास्ट करावं लागणार थोडं.
नाही ते.
Rolling. Same scene, Meera voice over, take one.
मधुराताई, बापरे, ही फाईल त्यांना दिसायला नको. ही फाईल त्यांनी बघायच्या तिथून निघायला हवंय. Take two. मधुराताई, बापरे.
याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
वा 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 वा.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.